नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. अगं उरकू दे की घरचं तरी. कोथमीर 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 कर करताय.
आम्ही
बापू कोण पैसे घेतले तिने दहा हजार म्हणून कोथमीर काढायला जाते बघा की.
कधी घेतले तर
हो का, खरं बोललं की असं असं हाणते मला.
येडी फिडी झाली काय? थांब बापूला विचारू आपण.
आणि मला म्हणली चा चाळीस पेंड्याचे पैसे द्यायच्या, तर आता बापूंला भांडायचंय लय.
हा, जा की तू.
काय म्हणता?
जा जाऊ कोथमीर काढाय. रेश रेशमा रेशमा वहिनीने पैसे घेतले म्हणजे तो घेतलं.
अगं अश्विनी उद्याचा दिवस आहे, चल. काय लाज नसलं की बोलायचं उगाच.
हम्म.
रेशमा म्हणे माझ्याकडे खाना पिणं
हा.
मला कधी देताय मग दहा हजार?
रेशमा वहिनी जाईन साडी आणायला कोथमीर काढली पैशाची.
मला द्या की दहा हजार.
हा, काय
दहा हजार ह्या कानात बोलू का?
काय काय
दहा हजार, वीस हजार,
काय
दहा हजार
द्यायचं
कधी हो कधी हो असा दिवस यायचा की असं आमचं हे येणार, असं खिशातून हात काढणार, अश्विनी तुला पैसे धर, असं कधी म्हणणार हो तुम्ही?
कशाला तुला?
कधी माझ्या कधी कधी स्वप्नात येत आहो तुम्ही मला पैशाचा बंडल दिलेला.
कधी ग अं, क होतं की अरे आपलं कामं चालले आहेत म्हणून तसं. नाही तर मी तरी काय ग पैसे कुठे करा, मी तरी कुठे घालवायचं ग? मला तरी मला तरी वाटतं का ग तुला पैसे, म्हणजे मला पण वाटतं मस्तपैकी पैसे कमवून आणा, माझ्या बायकोला छान छान साडी, छान छान ड्रेस.
साड्या नको मला, ड्रेस पण नको.
हा नाही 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 सांगतो की माझ्या बायकोला छान छान ड्रेस, साडी, तिला कुठेतरी लॉंग ड्राईव्हला फिरायला न्यावं, चार चाकीत बसवावं, मस्तपैकी फिरवून आणावं, तिला अं, तिला चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला न्यावं, असं पण मला पण वाटतं की ग कोणाला वाटत नाही, कोणत्या नवऱ्याला वाटत नाही होय मित्रांनो, की आपली बायको म्हणजे हे म्हणजे कसं.
हा नो नो नाही, चार चाकी आधी आणावं असं म्हणा.
आणि पुन्हा मी यायच्या टायमिंगला माझी बायको नटून थटून दरवाज्यात येणार, असं दरवाजा उघडणार.
Bye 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 bye.
मला पण वाटतं, माझे पण स्वप्न असतात, मला ते असा पाण्याचा तांब्या भरून आल्या आल्या नवरा, ओ धरा पाणी धरा तुम्हाला, थांब ना इकडे की, हा ऐक की नवरा आला की न सांगता लगे नवऱ्याला नवऱ्याला म्हणा, म्हणजे मला पण वाटतं माझ्या बायकोनी अं, असं अश्विनी जा पाणी घेऊन ये असं म्हणायच्या आधीच अश्विनीने लगेच यावं मस्तपैकी स्माईलमध्ये साडी बिडी घालून उभं राहून मस्तपैकी नटून थटून इकडे की लगे म्हणा ओ धरा पाणी तुम्हाला, लगे माझा मूड ऑफ असणार पण मी लगे फ्रेश होणार, वा अश्विनीने मला पाणी दिलं आले आले, आणि लगे अश्विनी म्हणणार चला तुम्हाला पाणीही सांगलंय, मस्तपैकी हातपाय तोंड धुवा.
ऐकते की. हा हा, रात्रीच आंघोळीला.
नाही नाही हा तरी मी करीन ना, तुला माहिती मी करतो, पण असं म्हणजे मला पण वाटतं प्रत्येक गोष्टी म्हणजे अशी इच्छा असतात.
बर.
बायकोनी मस्तपैकी सगळं घेतले तिथं लगेच चहा मांडू चहा, अहो असू द्या घ्या थोडा चहा.
अहो कसं असतं माहितीये का?
हा नाही नाही म्हणजे स्वप्न सांगतो तुला, असं नाही. अं, बाकीच्यांच्या बाया काय करतात माहिती का, बाकीच्यांच्या लेडीज काय करतात माहिती का, नवरा कामावून येतो, दरवाजा उघडतो, आतमध्ये येतो, सगळं ठेवतो, कपडे बिपडे बसतो, की, अं, दमलेला असतो, तर त्याची बायको काय काय यांच्या बायका त्यांना पाणीच देत नाही.
<laughs> नाही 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 <laughs> हा.
मग तेव्हा हाक मारतो, अगं पाणी दे की, अगं पाणी दे की. मग बायको काहीतरी करत असते, तिला की म्हणणार आणते की, दम नाही होय, मग ती जाती पाणी घेऊन येते. काय काय यांचं असं असतं, आणि मग पाणी देणार. आपण मग नवरा म्हणतो चहा करते होय, काय काय यांचं नवरा म्हणतात मग चहा करते का काय, ऐकी मग ती काय म्हणते आता जेवायचं, आता चहा कशाला प्यायचा, म्हणजे स- आ- अशी म्हणतात ग काय काय.
काय काय नाहीत म्हणा, तुम्हीच म्हणता नका सांगू. हा राहू द्या. <laughs> बरं मग आता रात्रीच्या आठ वाजता जर हे घरी आले किंवा साडेआठला आले, नऊला आले, तर मग तुम्ही जेवायला विचारणार का ह्यांना चहाला विचारणार?
तुम्ही जर एक सहाच्या सातच्या आसपास आला तर चहा विचारला तुम्ही.
बरं रात्री रात्री मी किती वाजता म्हणलो तुला चहा प्यायचा आहे, तो दिला का चहा करून?
कधी म्हणलात माहिती आहे का?
साडेनऊ वाजता.
हां, जेवण वगैरे झाल्यानंतर चहा करते का? मी म्हणलं करते, मी भांडी घासत होती, इथं खुर्ची बसले होते, तर इथंच बसला तर देणार म्हणलं. चहा करायचा ह्यांनी वरती जाऊन झोपायचं आणि वर नेऊन चहा द्यायचा ह्यांना.
तसं नाही ग, विषय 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 बदलू नको.
हां, मग मी काय म्हणते, तुम्ही काय म्हणला करूच नको करूच नको म्हणला तुम्ही.
विषय काय झाला मित्रांनो, विषय काय झाला, मी चहा चार वाजता पिलतो.
ग बसा ग बसा.
असं चहा प्यायची एक तलप असते, एखाद्याला सवय असते, थोडासा पकड चहा.
हम्म.
मग चहा पिऊ वाटलेला. मग हिने केली ती घरी आलेल्या अंड्याची भाजी. मग घरी आलेले हातपाय तोंड हे तुला फ्रेश झालो आणि मला म्हणले आता जेवा. मग मी जीव पोट भरून, पण माझा चहा प्यायचाच राहिला. हा, मग ते चहा पिल्याशिवाय असं असं एखादी गोष्ट विसरल्यासारखं वाटतं माणसाला.
पण मी नाही बोलली का तुम्हाला चहा करायला?
तसं नाही का,
साडेनऊ वाजल्या होत्या, मला बाहेर भांडी घासाय भीती वाटत होती. म्हणलं इथंच बसा बाहेर, बाहेर पण नाही, इथंच बसा म्हणलं आत. इथनं मी बसा म्हणल्या तर मग मुद्दाम वर उठून गेलं, ग- वर जाऊन झोपलं जात.
मी वरून वरनं बघत होतो की,
<laughs> वर्ण बघत होता, वर्ण बघा वर्ण जा करा आंघोळ आता.
हा हा वरूनच बघत होतो की
तर काय नाही, हे गेले होते जरा रात्रीच गेले होते, रात्री दहाच्या आसपास गेले होते.
सावडायला गेलतो.
आमच्या आईचा चुलता वारला होता तर गेले होते तिकडे, करमाळ्याला गेले होते. कसं जांभळ्या देतात व्हिडिओत.
हा बरं ती जाऊन दे. हा आणखी तुला काय वाटतं?
आता आले ते इथं आई आप्पा, हे जेवण वगैरे झालं छानपैकी. सकाळी केलेली वांग्याची भाजी, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, असं छान जेवण केलं.
येस,
आणि
प्रवासाने दमून जातं म्हणून अवतार असला झाला. आता कपडे बदलतो आणि ड्युटीवर जातो. खूप उशीर झाला, खूप लेट झालंय.
बरं, आता अजून चहाची एक फरमाईश आहे, तर देते चहा करू
होणार असेल तर कर.
होणार असेल तर म्हणजे.
हा लगेच.
तर चला, झाले जेवण वगैरे झाले, भांडी आहेत घासायची, आता भांडी घासते. अनुष्काची अजून शाळेतून आली नाही तर. आणि मेथीची भाजी खूप छान झाली होती, आमच्या आईला लय आवडली मेथीची भाजी. आपण आपणला नाही आवडत मेथीची भाजी, आपणला वांग आ
त्या अनुच्या मैत्रिणी यायच्या.
हा वांग्याची भाजी आवडती. काय
होय, त्या अनुष्काच्या मैत्रिणी यायच्यात, त्यांना मस्तपैकी जेवायला पोहे बिय कर.
हम्म. बर,
हा पुरी म्हणल्या पाहिजे अनुष्काची मम्मी खूप छान आहे.
अच्छा.
हा सांगायला लावू नका.
<laughs> मी दरवेळेसच करते त्यांना.
कसं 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 मित्रांनो,
गेल्या वेळेस पास्ता करून दिला होता, त्याच्या अगोदर शिरा करून दिला होता.
कसं अनुष्काच्या मैत्रिणी यायच्यात, कसं येतात व बिचारे असं खेळायला घर असं छान वाटतं त्यांना, दिवसभर थांबतात आणि सोडवायला त्या पुरीला तुझा अशी एकटीला लावू नको काय घरी गाडी म्हणलं
आता ह्या बर बर बर
कर चहा.
तुम्ही करून तर दिला म्हणजे की.
चला तर आता चहा करते. आईला ह्यांना चहा नव्हता केला, कारण आईन ती रात्री दहा वाजता गेलती, पोचायला त्यांना बारा साडेबारा वाजल्या. साडेबारा वाजल्यानंतर मग तिथून झोपल्या वगैरे आणि मग परत सकाळचं सहाला उठून ते ह्याचा काय म्हणतात ते सावडायचा कार्यक्रमही झाला आणि लगेच सात साडेसातला तर ते इकडे निघाले आणि साडे अकराच्या आसपास तर इथं पोचले. आणि आता जेवण वगैरे मग आई म्हणली चहा नको, गाडीत बसून बसून असं फिरल्यासारखं होतं, जेवणच दे. मग जेवण वगैरे झालं आणि आता बाईच्या इकडे गेल्या त्या इथं चहा नकोच म्हणले, जेवण केले तर. पण ह्यांना तलप आहे जेवण झाल्यानंतर चहा प्यायची. तर चहा करते, पण फोन कुठं ठेवावा याचं लय हे. तर हा आलं घेतले मी, एकच मिनिट. मस्तपैकी आल्याचा चहा बनवून देते. आणि दिवसभर चहा पिऊ नका कुठं मग आता, चहा पिणं पण इतकं चांगलं नाही आहे. दोन तासाला चहा पितात, घरी असल्या तर नकोच होतं मला ती चहा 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 चहाची भांडी. आणि ह्यांच्याबरोबर मग आपल्याला पण. आल्याचा तुकडा घेतलाय, चिरून टाकलेला आहे ह्याच्यात. ह्याच्यात चहा पावडर आणि पाणी. दोन कप चहा करायचा आहे तर एक कप पाणी टाकते मी. आता तर म्हणचाल फार चहाचीच रेसिपी दाखवायला लागली. चहा पण कसा बनतो आपण बघूया ना. साखर साखर लास्टला टाकायची, साखर लवकर नाही टाकायची चहा. तर आता हे उकळून द्यायचं. शाळेत आली, काय झालं?
ती म्हणली की आज मी तुझ्या घरी यायची उद्या.
कोण?
आ- आणूया.
अनय्या वय, तुझी मैत्रीण आहे वय. कुठं राहते? शाळेच्या पुढं घर आहे. तुझी मैत्रीण इथलीच आहे. तिला इसाळा आलाय, अनुची मैत्रीण यायची म्हणली, मी बी माझ्या मैत्रिणीला बोलवून आणणार म्हणले.
कोण आहे तुझ्या मैत्रिणी? हा कोण आहे तुझा मित्र आहे?
हं?
कोण आहे मित्र तुझा?
आणूया आणूया माझी मैत्रीण.
हा आणि ते दीपू काकाचा पोरगा कोण का, त्याचं नाव काय?
हं?
त्या तुझा मित्र आहे ना, एका बेंचवर बसताना तुम्ही दोघं.
नाही, आणूया मी बसतो.
आणि त्याचं नाव काय?
ठीक आहे,
चिक्या.
उकळलं छान. आता दूध टाकूयात.
नाही काय तिकडे बघायला मूर्ख कुठले.
बघते.
नाही पिक्चर.
कोण बघते?
आपा आलाय ना, आजी आली की.
आजी ना पालेत चिवा. आता उकळला चहा, त्यात साखर टाकायची. एक दोन चम्मच साखर आहे. जास्त गोड नाही चहा आवडत त्यांना.
छान कलर आला चहाला. तर चला बघूया आता काय म्हणतात ते चहाला. चला, कपडे का म्हणून एवढी पाडली तुम्ही?
माझे कपडे घालून नाहीत.
धरा चहा धरा, तुमच्याकडे बघती चहा प्यायला मी. अगं कशी सारी कपडे खाली पाडून टाकल्यात आहेत. हो का? असं डोक्यात जातं ना मग माझ्या, असली असली कामं जर वाढवून ठेवलेली असल्या. पोरींनी तीच करायचं, पोरीच्या बापांनी तीच करायचं.
अगं मी काय म्हणलं, मला एक स्पेशल कप्पा दे बारका, एवढी एवढीचा कपड्याला एकच कप्पा एवढी एवढीसा, आणि त्याच्यात फक्त माझे कपडे ठेवायला त्या कपाटाचा.
काय म्हणलं तुम्ही? कशाचा कप्पा देऊ आता तुम्हाला? क कशाचा देऊ कप्पा?
त्याला किती कप्पा आहेत?
त्या कपाटच तुम्हाला घेऊन टाका.
सात.
आता थांबा, ती तो गटूड बांधणार आहे हो का, हिथं असं कुठेतरी ठेवणार आहे मी कोपऱ्यात, त्याच्याशिवाय कपाट तुम्ही आणणार नाही. हा ना की कपाट मग हसताय. मी ती कपडेच उचलणार नाही बघा तुम्ही, तुम्हाला रोज तशीच दिसणार कपडे. आता मी उचलत नसती.
घरी घरी मातीच्या चुली.
हसायचं अजून तसलं.
ठीक आहे चल, या गोष्टीवर
हम्म.
आज मूड नाही
तुम्हाला ते कपड्याच्या गड्या घालूनच जायचंय बरं का.
आज मला मूड नाही, आज एक टेन्शन मध्ये मी, आणि त्यात तू टेन्शन देऊ नका मला.
हां हो, तुम्ही कधी टेन्शनमध्ये नसता तो. हा
हा आता टेन्शन मध्ये म्हणून मित्रांनो मी चहा पितोय.
हम्म.
हा लक्षात ठेवा, तर चहा पितो मस्तपैकी जातो, आज जेवणार सुद्धा नाही दिवसभर.
हम्म. अयो अयो, आल्या आल्या दीड भाकरीचा मुर्दा पडलाय की.
अगं ती रात्री जेवलेली म्हणून खाल्लंय, आता जेवणारच नाही.
<laughs>
खूप टेन्शन आहे मित्रांनो आज.
हा आता दुपारच्या जे दुपारच्या शिवाय जेवणार नाही ना?
संध्याकाळी डायरेक्ट उद्याच्या
बरं झालं, मग संध्याकाळचा स्वयंपाक वाचला आपला, भात केला फोडणीचा की मस्त होऊन जाईल छान. काय काय नाही, लय व्हिडिओ वाढवला. तिकडं जायचंय अजून आईकडे आणि यांच्याकडे. म्हणजे आई ती इथूनच गेल्या तर इथं लगेच जाणार तुम्ही?
जाऊन दे की काम आहे, वास्तुशांती दोन दिवसात.
बरं बरं चालते. चहा पिऊन सांगा कसा झाला लवकर. का झालाय सांगा.
वाव
हां बस बस, पुढं बोलू नका.
मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, अश्विनीच्या हाताला खरंच चव आहे.
बस बस.
भाजी भाजी भाकरी आणि चहा, कढीचे कालवण, पुन्हा बेसन पिठलं, चिकन, मटन अश्विनी खूप छान करते मित्रांनो.
हं.
पुलाव पुलाव भात.
माझं काय म्हणणं माहिती, हॉटेलच खोलू आपण एक. मला कांदा भजी, बटाटे भजी असलं पण लय भारी.
त्या रिलायन्स मॉलच्या मोर टपऱ्या झाल्या, त्याच्यात एक टपरी मिळते का बघू बरं आपल्या भाड्याने, महानगरपालिकेचं वशिला लाव की कुठं तरी होऊन जाई ना, तुझं हॉटेल टाकून देतो तुला.
हं. बरं प्या चहा फिनिश करा, मग बघू पुढचं.
झोपल्यात घरात, जा बघाय, जा घेऊन या. नाही झोपलं.
नाही गेलं.
काय करायचं?
गेलं ते.
गेलं तंबाखू आणायला.
<laughs> चला तर आईन ती चालल्यात आहेत आता. आपणला दाऱ्यावर जायचंय है ना आपा, त्याच्यासाठी लवकर तिथून बी आल्यात.
अनुकडे ही चप्पल शिवाय दे, चप्पल शिवून आणली ना तुटली ती मी ती ती तू शिवून आणलेली बघ किती दिवस झाले.
द्यायची अगं तुटली चपलाची लय तारांबळ आली आता.
न राहू दे, याची वांगी आणते आपली.
काय
गो टाटली
टाकली.
<laughs>
मार्केटवरून माघारी आली असते का नऊ वाजता लोळून लोळून.
तसं काय नाही.
काय म्हणता मग? हो
चला निघायचं का?
हम्म.
हो चला चला.
निघा निघा.
तुम्ही यायचं ना गाडी?
नाही माझा मी येतोय.
ती त्यांचं नेऊन दे की येताना काय डोका पाय घेऊन यायचं का?
मग आप आपण येऊ का? जेव येते का माझ्या बरोबर? चल की अगं, शुभ्रा दे ध्यान काढतीये.
नको म्हणा.
मग तिची शाळा आहे.
शाळा.
तुझ्या शुभ्राचं झालं खरं, पण तिची शाळेचं काय करायचं?
असू दे की, काय शुभ्रापेक्षा लय अप्रूप आहे शाळा. चल.
शिकवायची वे
चालेल.
चला चला, बाय बाय.
पोरीचं वाटोळं करते का आमच्या शाळेत <laughs> गोष्टी आता साऱ्या
गेली आहे आज काय आता अनुष्काचं ज्ञानाचं काय सांगायचंच नाही.
बाबुलीच्या घरी जाणार, बायच्या घरी जाणार.
मग येणार ती इकडं.
दौलत.
चला झालं अजून आता माझे कपडे धुवायची बाकी इथं.
ज्ञानूच्या घरी गेल्यात मम्मी आणि अनुच्या गावात गेल्यात.
हां
थोडा मिरच्या नाही तिच्या.
बरं जाऊ दे, हाय आपण ये इकडं चल.
<laughs> अनु कधी अनु कधी.
चला तर बाय सगळ्यांना.